Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कपिलनगर रस्त्यावर अपघात प्रवण चार ठिकाणी गतिरोधक बसवले, नगराध्यक्ष दोसानी यांचे आभार. दैनंदिन सतत वाहनांची रेलचेल व नागरिकांची ये जा असलेल्या माहूर शहरातील वॉर्ड क्रमांक 1 कपिलनगर येथील राष्ट्रीय महामार्ग ते बाबा सोनपीर दर्गा रोडवर सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांच्या अपघाताची शक्यता पाहता या रोडवर गतिरोधक बसविण्याची मागणी या परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत होती. या मागणीचा पाठपुरावा नगरसेवक विलास भंडारे तथा भावी नगरसेवक युवा सेनेचे शहर अध्यक्ष राणा उर्फ विजयसिंह हजारी यांनी नगरपंचायतकडे सातत्याने केला. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून राणा यांच्या या मागणीची माहूर नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी तातडीने दखल घेऊन आज या रस्त्यावर अपघात प्रवण अशा चार ठिकाणी गतिरोधक टाकून दिले. कपिलनगरमधून जाणाऱ्या कपिलेश्वर महादेव मंदिर ते बाबा सोनपीर दर्गा रोडवर सतत भाविकांच्या वाहनांची वर्दळ असते. तसेच या रस्त्यावरून शासकीय आश्रमशाळा, ITI व इतरही शाळा, कॉलेज व शासकीय कार्यालये असल्याने शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या वाहनांची मोठ्या संख्येने ये जा सुरू असते. परंतु सतत वाहनांची वाहतूक व नागरिकांची ये जा यामुळे गजबजलेल्या या रस्त्यावर कुठेही गतिरोधक बसविण्यात आला नव्हता. त्यामुळे अनेक वेळा छोटे मोठे अपघात होत असत. हे अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी गतिरोधक बसविण्याची मागणी नगरसेवक विलास भंडारे व भावी नगरसेवक शिवसेनेचे शहर प्रमुख राणा यांनी नगरपंचायतकडे सातत्याने पाठपुरावा करून लावून धरली होती. या मागणीची विकासप्रिय नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी दखल घेऊन आज रविवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी कपिलेश्वर महादेव मंदिर, शिवप्रताप चौक, तलाठी कार्यालय, कोडगिलवार यांच्या घराजवळ अशा अपघात प्रवण चार ठिकाणी गतिरोधक टाकून दिले. यामुळे नगराध्यक्ष दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे यांचे नगरसेवक विलास भंडारे तथा शिवसेना शहर प्रमुख राणा यांनी नागरिकांच्या वतीने आभार मानले असून या कामी सातत्याने पाठपुरावा करणारे नगरसेवक भंडारे व भावी नगरसेवक राणा यांचे परिसरातील नागरिकांकडून अभिनंदनासह आभार मानले जात आहे. यावेळी नगरसेवक विलास भंडारे, शिवसेना शहर प्रमुख राणा, जावेद दोसानी, पवन शर्मा, यश शेवाळे, युवासेना शाखा प्रमुख भावेश शेवाळे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.